नमस्कार मित्रांनो, आपल्या जगाच्या हरवलेल्या गोष्टी या खास मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत एका अद्वितीय आणि रंगीबेरंगीच्या बद्दल. एकेकाळी अमेरिकेच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळणारा हा पक्षी आता केवळ इतिहासाचा भाग बनला आहे. मित्रांनो, हा पक्षी म्हणजे कॅरोलिना पॅराकीट. कॅरोलिना पॅराकीट हा अमेरिकेतील एकमेव देशी पोपट होता. त्याचे पंख हिरव्या, पिवळ्या आणि लाल रंगाने नटलेले होते. त्याच्या रंगामुळे तो जंगलात सहज लक्ष वेधून घ्यायचा. तो विशेषतः पूर्व अमेरिका, फ्लोरिडा आणि ग्रेट प्लेन्सच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावर सापडायचा. त्याच्या सुंदर रंगसंगतीमुळे तो जंगलातील एक आकर्षण बनला होता. कॅरोलिना पॅराकीट अत्यंत सामाजिक होता. तो नेहमी मोठ्या थव्यांमध्ये फिरायचा आणि आपल्या गोंगाटी किलबिलाटाने जंगलाला जिवंत करायचा. त्यांच्या आहारामध्ये मुख्यतः बिया आणि फळे यांचा समावेश होता. मात्र शेतातील पिकांवर हल्ला करण्याची त्यांची सवय त्यांना मानवाच्या शत्रूपासून वाचवू शकली नाही. कॅरोलिना पॅराकीट नामशेष होण्यामागील मुख्य कारण म्हणजे माणसाचा हस्तक्षेप. शेतकऱ्यांनी पिकाचे नुकसान टाळण्यासाठी त्यांचा नाश केला. त्यांच्या सुंदर पिसाऱ्यांचा उपयोग फॅशनेबल हॅटसाठी केला जाई, ज्यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणावर शिकार झाली. जंगलतोडीमुळे त्यांचे नैसर्गिक निवास नष्ट झाले. शेवटी एकोणीसशे अठरा साली मिकास नावाचा शेवट कॅरोलिना पॅराकीट प्राणी संग्रहालयातच मरण पावला. कॅरोलिना पॅराकीटची कहाणी
आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देते. निसर्ग वाचवण्यासाठी आपण एकत्र प्रयत्न करणे गरजेचे आहे. निसर्गाचे नुकसान झाल्यास त्याचा परिणाम केवळ प्राण्यांवर नाही, तर आपल्या जीवनावरही होतो. यामुळे निसर्गाचा प्रत्येक घटक जपणे ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, कॅरोलिना पॅराकीटची ही कथा केवळ त्याच्या सुंदरतेची आठवण करून देत नाही, तर निसर्ग जपण्याची प्रेरणा देते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हो,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.